नमस्कार, Varsha's Kitchen Marathi मध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत. तर आज आपण अतिशय चवदार मस्त असा ठेल्यावर मिळणारा किंवा हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच चमचमीत अंडा मसाला बनवतो आहे. अगदी साध्या सोप्या पद्धतीत आहे आणि चवीला सुद्धा भन्नाट झालेला आहे. तर चला आजची ही चमचमीत चवदार रेसिपी आज आपण कशी बनवलेली ते बघूया. तर सुरुवातीला इथे आपल्याला एक वाटण बनवून घ्यायचं. तर त्यासाठी इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं, त्यामध्ये आपल्याला सात आठ लसण पाकळ्या घालायच्या. त्यानंतर दोन ते तीन इथे मी आल्याचा तुकडा घेतलेले आहेत. थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून घेतलेला, तो आपल्याला यामध्ये घालायचा. एक टोमॅटो इथे मी कट करून घेतलेलं होतं, ते आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आता ही मस्त आपल्याला मिक्सरला बारीक असं फिरून घ्यायचं आहे. तर त्यासाठी इथे मी झाकण लावून घेते आणि झाकण लावून मिक्सरला मस्त त्याला बारीक त्याची पेस्ट बनवून घेते. इथे आपली मस्त बारीक अशी पेस्ट बनवून झालेली आहे. हे मी एका वाटीमध्ये साईडला काढून घेते. तोपर्यंत मी इथे काही अंडे शिजत घातलेला ठेवलेली होती. इथे अंडे मी शिजवून घेतली, त्याची साल काढून घेतलेली आहे. तुम्ही इथे मी पाच अंडे घेतलेली आहे. तुम्हाला कितपत बनवायचं आहे त्यानुसार तुम्ही इथे अंडे घेऊ शकतात. आता इथे आपण अंडे कट करून घेऊया. तर इथे मी एका अंड्याचे दोन भाग करून घेते. तुम्हाला आवडेल त्या आकारामध्ये तुम्ही इथे कट करू शकता. गोल भागात तुम्ही कट करून घेतलं तरी चालेल किंवा मग असे अख्खे अंडे करून त्याला काप करून घेतले तरी चालेल. ते इथे मी संपूर्ण अंड्याचे असे दोन भाग करून घेते. ते इथे मी संपूर्ण अंडे कट करून घेतलेले आहे. आता हे अंडे आपण सुरुवातीला फ्राय करून घेऊया. तर त्यासाठी इथे मी पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाल्यानंतर थोडंसं त्यामध्ये आपल्याला तेल घालायचं. इथे मी अर्धा ते एक पडी तेल घालून घेते. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये आपल्याला थोडीशी हळद घालायची, थोडंसं इथे मी मिरची पावडर घातलेली आहे, थोडंसं इथे मी मीठ घालते. हे मसाले आपल्याला हलकेसे परतून घ्यायचे आहे आणि मसाले परतून झाल्यानंतर आता जे अंडे आपण इथे कट करून घेतलेले आहे ते संपूर्ण अंडे आपल्याला या मसाल्यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. तर इथे आपण कट करून घेतलेली जे अंडे आहे ते एक एक करून संपूर्ण अंडे आपल्याला यामध्ये घालायची. गॅस इथे आपल्याला कमीच ठेवायचा आणि कमी गॅसवर मस्त इथे आपल्याला संपूर्ण अंडे फ्राय करून घ्यायचे आहे. दुसऱ्या बाजूने सुद्धा मी हे अंडे असे परतून घेते आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा हे हलकेसे मस्त असे फ्राय करून घेते. इथे आपले संपूर्ण अंडे फ्राय करून झालेले आहे. आता हे आपण एका प्लेटमध्ये साईडला काढून घेऊया. तर इथे मी फ्राय केलेले संपूर्ण अंडे साईडला काढून घेतलेली. त्याच कढईमध्ये आपल्याला एक ते दोन पळी तेल घालायचं. तेल छान गरम झाल्यानंतर इथे मी दोन कांदे बारीक असे कट करून घेतलेले होते, ते कांदे आपल्याला यामध्ये घालायचे आणि कांदेसुद्धा इथे आपल्याला मस्त असे हलकेसे परतून घ्यायचे आहे. इथे मी कमी गॅसवरती संपूर्ण कांदा हलकासा कलर चेंज होईपर्यंत परतून घेतलेला. तुम्ही बघू शकता मस्त इथे कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आता यामध्ये आपण जी बनवून घेतलेली पेस्ट घालूया. ही आपण सुरुवातीला अद्रक, लसण, कोथिंबीर आणि टोमॅटोची पेस्ट बनवून घेतलेली होती, ते संपूर्ण पेस्ट आपल्याला यामध्ये घालायची. छान असं मिक्स करून घ्यायचं आणि छान तेल सुटेपर्यंत ही पेस्टसुद्धा मी तेलामध्ये मस्त अशी परतून घेतलेली. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपली पेस्ट परतून झालेली आहे. आता यामध्ये आपण काही सुके मसाले घालूया. तर सुरुवातीला इथे मी थोडीशी हळद घेतलेली, ती आपल्याला यामध्ये घालायची. एक ते दीड चम्मच यामध्ये मी धने धना पावडर घेतलेला आहे, ते आपल्याला यामध्ये घालायचं. अर्धा चम्मच इथे मी गरम मसाला घातलेला आहे. दोन चम्मच इथे मी लाल मिरची पावडर घालते. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता.
आता हे संपूर्ण मसाले आपल्याला मस्त असे तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे. छान तेल सुटेपर्यंत हे मसाले इथे मी परतून घेतलेले. त्यानंतर इथे मी दोन चम्मच दही घेतलेलं, छान त्याला फेटून घेतलेलं. असं दोन चम्मच यामध्ये मी दही घातलेलं. दही घातल्यानंतर परत मी हे एकदा मस्त असं मिक्स करून घेतलेलं, म्हणजे घातलेलं संपूर्ण दही आपल्याला मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. ते इथे मी अर्धा चम्मच मीठ घेतलेलं, ते आपल्याला यामध्ये घालायचं. मीठ घातल्यानंतर परत मी हे एकदा मस्त असं मिक्स करून घेतलेलं. आता मसाला आपल्याला छान असं शिजला जावा म्हणून अगदी थोडंसं आपल्याला यामध्ये पाणी घालायचं. तिथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये जे वाटण आपण वाटून घेतलं त्याच भांड्यामध्ये थोडंसं पाणी घातलं, ते पाणी आपल्याला यामध्ये घालायचं. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. आता हा मसाला आपल्याला छान असा तेल सुटेपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मस्त इथे आपलं तेल सुटलेलं आहे, छान आपला मसालासुद्धा छान असा शिजलेला आहे, मस्त त्याची ग्रेव्ही तयार झालेली आहे. आता यामध्ये आपण जे फ्राय केलेले अंडी आहे ते संपूर्ण अंडी आपल्याला एक एक करून यामध्ये घालायचं आहे. संपूर्ण अंडी टाकून झाल्यानंतर हे आपल्याला एक ते दीड मिनिट छान असं शिजवून घ्यायचं आहे. एक ते दीड मिनिटानंतर शिजवून घेतल्यानंतर मी परत दुसऱ्या साईडने हे संपूर्ण अंडी पलटून घेतलेली आणि दुसऱ्या साईडने सुद्धा मी एक ते दीड मिनिट छान अशी शिजवून घेतलेली आहे. इथे मी हा अंडा मसाला पॅनमध्ये बनवलेला आहे. तुम्ही तव्यामध्ये सुद्धा हा अंडा मसाला अगदी झटपट बनवू शकता. चवीला सुद्धा हा खूप छान असा चवदार लागतो. इथे मी एक ते दीड मिनिट छान असं शिजवून घेतलेलं. त्यानंतर यामध्ये अगदी थोडीशी कसुरी मेथी मी छान अशी हातावर क्रश करून घेतली, ती आपल्याला यामध्ये घालायची. थोडासा कोथिंबीर इथे मी स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेला होता, तो आपल्याला यामध्ये घालायचा. मस्त असं मिक्स करून घ्यायचं. तर झटपट इथे होणारा आपला चवदार स्वादिष्ट असा अंडा मसाला तयार झालेला आहे. छान असं मिक्स करून घेतल्यानंतर या ठिकाणी मी गॅस बंद केलेला आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही अंडा मसाला एकदा नक्की बनवून बघा. चवीला खूप छान असा लागतो, अगदी हॉटेलसारखा किंवा मग आपण ठेल्यावर खातो अगदी त्याच चवीचा लागतो. करायला सोपा आहे, चवीला भन्नाट आहे आणि अगदी कमी साहित्यामध्ये हा अंडा मसाला तयार होतो. हा तुम्ही पराठे, चपाती किंवा मग पावसोबत जरी खाल्ला तरी अप्रतिम लागतो. तर असा झटपट होणारा अंडा मसाला एकदा नक्की करून बघा. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, तुम्ही आत्तापर्यंत Varsha's Kitchen Marathila subscribe केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटू अशा एका छान साध्या सोप्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.